आता आपण अवसरी बुद्रुक येथील भैरवनाथ मंदिर परिसरात आहे, गावठाणामध्ये. तर महादेव चिमाजी भीमाजी शिंदे यांनी साधारण 100 वर्षापूर्वी जिल्हा परिषदला ही जागा दान केली आहे आणि त्यामध्ये जिल्हा परिषदने इमारत बांधून आपल्या पूर्व भागात जे रस्ते होते जिल्हा परिषदच्या मालकीचे, मैलकोले म्हणून त्यांचं साहित्य ठेवण्यासाठी किंवा जाण्या येण्यासाठी सेंट्रलाइज म्हणून ही जागा निवडलेली आहे. तर हे जागे ही जी इमारत आहे 100 वर्षापूर्वीची जुनी असावी आणि तिचे बघा आता 2 दिवसापूर्वी जो पाऊस झाला तर त्याची भिंत ढासळलेली दिसते. तर दुर्दैवाने कुठे जीवितहानी झाली नाही. येथे लहान मुलं खेळत असतात किंवा आजूबाजूला परिसर मोकळा असल्यामुळे आवक जावक राहते. तर रात्रीची भिंत पडल्यामुळे दुर्घटना किंवा जीवितहानी झाली नाही सुदैवाने. तर आपण आता बघा या इमारतीची जी दुरावस्था आहे या संदर्भात वारंवार पाठपुरावा केला जातो, परंतु कार्यवाही होत नसल्याचा अनुभव येथील स्थानिक नागरिकांनी व्यक्त केला आहे. तर आपण आता जाणून घेऊया. तुमचं काय नाव?
नमस्कार, माझं नाव सौरभ शिंदे.
गाव अवसरी बुद्रुक.
अवसरी बुद्रुक, हो.
तर ह्या इमारतीबाबत काय मत आहे तुमचे? कोणाची नातेवाईकाची का?
हो, माझ्या पंजोबांची आहे. खरं तर ही इमारत त्यावेळेस 100 वर्षापूर्वी दान दिली होती जिल्हा परिषदला बांधकाम विभागाला. तर त्यानंतर काय झालं की ज्यावेळेस 50-60 वर्षानंतर एखाद्या इमारतीची झीज होती तशा पद्धतीने याची झीज झाली होती. मी वारंवार ग्रामपंचायत असेल किंवा जिल्हा परिषद असेल किंवा सार्वजनिक विभाग असेल यांना आम्ही पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहार केल्यानंतर आम्ही त्यांना पत्र दिले याची काहीतरी दुरुस्त करा, नाही तर याच्यावर बिल्डिंग बांधा, कारण की यांचा आता मालकी हक्क त्यांचा आहे. त्यांचा असल्यामुळे आम्ही वारंवार त्यांना पत्रव्यवहार करतो, परंतु त्यांच्याकडून काही आउटपुट आलं नाही. वारंवार तेच उत्तर की आम्ही करू काय. आणि अचानक पद्धतीने काल 2 दिवसापूर्वी पाऊस झाला आणि पाऊस झाल्यानंतर एक साईडची भिंत पूर्ण कोसळून गेली आणि रात्रीच्या 10:30 वाजता आम्हाला वाटलं काहीतरी भूकंपासारखे हे इथे वातावरण, लोक सगळी घाबरली की काय झालं अचानक. तर आम्ही इथं पाहिल्यानंतर सगळं राडारोडा हा रस्त्यावर येऊन पडलाय. अचानक पद्धतीने एखादी वाहन इथून जात असताना जर याच्यावर पडलं असतं तर हे जबाबदार कोण आहे, हा पण प्रश्न मला विचारायचा आहे. त्याच्यामुळं मी येथील ज्या जिल्हा परिषद बांधकाम विभागाला मी कळकळून विनंती करतो की याची दुरुस्त चांगल्या पद्धतीने करा, ही विनंती करतो.
म्हणजे यांचं काय म्हणणं आहे का जी जागा आम्ही दान दिली तिची जतन व्यवस्थित करा आणि जर तुम्हाला आवश्यकता नसेल तर ती जागा मूळ मालकाला परत केली पाहिजे. जर आवश्यकता नसेल तर मूळ मालकाला परत केली पाहिजे, परंतु बांधकाम विभाग जिल्हा परिषद लक्ष द्यायला तयार नाही. आणि इथं बघा आता ही एवढी जुनी इमारत आहे, चांगल्या पद्धतीने सध्या अवसरी बुद्रुकमध्ये जागा मिळणं अवघड आहे आणि जवळजवळ लाखो रुपयाची जागा या कुटुंबाने दान केली, परंतु यांनाच आता मानावं लागतं का हिचं संरक्षण करा, हे मात्र दुर्दैव म्हणावं लागेल. संतोष वळसे पाटील, Ambegaon Varta वृत्तवाहिनीसाठी अवसरी बुद्रुक, भैरव.